तर बघा टब पूर्ण आहे ना भरला आणि ह्याच्यामध्ये टोटल आहे 100 नारळ. आणि बघा कसं गाडी बघा त्यांनी कशी रिक्षाला केलं मॉडिफाय. चला लोड टोटल अन्ना कितना ले होटल में कलर वाला, ये रेड कलर चेंज है.
होटल में, चटनी वाला। हाँ, अच्छा वाला नारियल,
नारियल अच्छा वाला है क्या ये?
वो नारियल में होटल में चटनी,
चटनी. और ये वाइट वाला, व्हाइट वाला डिफरंट कलर सेम.
coconut चटनी, वो वाला सेम, ये टेम्पल वाला, ये वाला होटल वाला।
हाँ होटलवाला. म्हणजे हा जो तुम्ही नजारा जो बघताय ना रिक्षांचा, या पूर्ण सर्व रिक्षा ज्या आहेत ना या आल्यात ते म्हणजे नारियल आपापल्या दुकानात घेऊन जाण्यासाठी. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मागच्या वेळी सुद्धा आपण हा नारळ market एक्सप्लोअर केला होता. मागच्या मे महिन्यामध्ये आपण आलो होतो आणि मे महिना उन्हाळी होता, त्याच्यामुळे बरेच जण बोलत होते की नारळांचा रेट हा ह्यावेळी कमीच असतो. त्यासाठी आता आपण आलो होतो म्हणजे जून महिन्यामध्ये. आणि इकडं जून महिन्यामध्ये आल्यानंतर नारळांचा रेट काय आहे, नारळांची साईज काय आहे, हे सर्व गोष्टी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. इथला जो लोकेशन आहे ना हा मी शेवटी नक्कीच सांगेन तुम्हाला आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्ही त्याची लिंकसुद्धा मी देईन. तर हा आहे तो म्हणजे सुरू जून महिना आणि जून महिन्यामध्ये पाऊस इकडं जर बोललात ना तर तुम्ही बघा रस्ता बघा कसा सुकाच आहे, पूर्ण सुकाच्या सुकाच रस्ता आहे. तर मित्रांनो जूनमध्ये सुद्धा इकडं पाऊस खूप कमी पडतो आणि काही दिवसामध्ये थोडासा पाऊस पडत होता, त्याच्यामुळे थोडीशी उमस इकडं कमी झाली नाही तर उमससुद्धा विशाखापट्टणममध्ये खूप असते. तर चला सुरू करू आता हा नारियल market. तर हा आहे असा मार्केटचा नजारा. market जो आहे ना, market जर बघितला तर रोडच्या साईडलाच आहे, म्हणजे हा जो मेन रोड आहे आणि मेन रस्त्याच्या साईडला आहे. पण हा market असतो सकाळी 4 वाजता ते सकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत. तर चला market बघूया आणि मार्केटमधील नारळांची किंमत बघूया आता आपण.
पड़ेगा वहाँ 25 का पड़ेगा, मिनिमम 25, 25 में बढ़ गया।
मिनिमम 25 लेना, 25 लेना पडेगा. हां, तर 25 पेक्षा जास्त नारळ आपल्याला घ्यावं लागतील. This rate 15.
15
हे जर नारळ घेतला ना आपण तर 15 रुपयाला.
वही छोटा है।
आणि सर्वात बारका नारळ आहे याच्यामध्ये, पण आपल्यासाठी हा मोठा नारळ आहे, म्हणजे आपण बाजारात गेल्यावर हाच नारळ विकत घेतो. हा बघा नारळांची जर साईज बघितली ना तर मोठी आहे. तर आता याच्यापेक्षा थोडी नारळांची साईज मोठी आहे. हा जर घेतला ना नारळ तर ह्या नारळांची किंमत आहे 20 रुपये. आणि ह्या नारळाची साईज बघा कसली मोठी, 20 रुपयाला नारळ आहे, पण साईज बघितलीत ना तुम्ही तर एक नंबर, म्हणजे जबरदस्त अशी साईज. जर 20 रुपयाचाच नारळ घेतला तर. त्याच्यानंतर हा जो ढीग लागलाय ना तुम्ही बघत असाल नजारा, हा नजारा बघायला मिळतो तो म्हणजे ह्याच मार्केटमध्ये. त्याच्यानंतर मग हा नारळ घेतला ना तर 25 रुपयाला. आता ह्याची साईज थोडीशी जास्त आहे, त्याच्यापेक्षा जास्त आहे. हा बघा हा कसला नारळ आहे बघा, एकदम दणक्या नारळ. म्हणजे नारळ जर तुम्ही बघितला ना हा तर एकदम मोठा असा नारळ आहे बघा, म्हणजे कमीत कमी 3 नारळांना कव्हर करतो एक नारळ. तर हा नारळ आणि याची किंमत म्हणजे थोडी थोडी जास्त आहे, त्याची थोडी जास्त कमी आहे, याची जास्त आहे आणि याची जास्त आहे. आणि हा बघा कसा टेम्पो आलाय भरून. नारियल एक्सपोर्ट कहाँ से, मतलब टुनी, टुनी किलोमीटर 100. तर बघा 100 किलोमीटर टुनी हे हा एक गाव आहे आणि त्या टुनी गावातून हा आलेला नारळ. तर नारळ बघा कसं भरून आणलाय त्यांनी पूर्ण टेम्पोमध्ये. Today all sale sale. तर ही बघा कसे गाडी त्यांनी आहे ना हे नारळाने खाली केले बघा, अर्धीच खाली झालंय. आणि नजारा बघा कसा वाटतंय बघायला नारळांचा. त्याच्यानंतर बारके बारके जे दुकानदार असतात ना ते स्कूटीवर नारळ घेऊन जाताना हे बघा स्कूटीवर पूर्ण टॉपअप केलेले आहेत आणि घेऊन चालले. म्हणजे 100 आणि 100 200 नारळ स्कूटीवर चाललेले आहेत. आणि इकडं आहेत बघायला आलो तर इकडं पिशव्या भरून उभे आहेत की आम्हाला कोणीतरी घेऊन जा म्हणून. तर बघा नारळांच्या पिशव्या भरलेल्या आहेत, तिकडं चालले ते म्हणजे तयारी एकदम क्वांटिटी आणि नारळ भरायला. तर बघा कसे चालले ते छाटणी. इकडं आहे टब, बारीक जे नारळ येतात ते ह्या टबामध्ये जातात आणि जे मोठे जे नारळ आहेत ना त्या पिशवीमध्ये जातात. हे बघा, तर अशा प्रकारे छाटणी चालू आहे. म्हणजे एका कामामध्ये दोन कामं चालली त्यांची. पण हे जे नारळ आहेत ना आपल्याला कमीत कमी 25 घ्यावं लागतील, म्हणजे 25पेक्षा जास्त. तर इथं जे येतात ना जे सर्वजण आहे ते दुकानदारच येतात, म्हणजे जे आपल्या दुकानात विकायला घेऊन जातात ना तेच इथं येतात घेण्यासाठी नारळ. पण ज्याच्यासाठी जर चांगला आहे, ज्याचा काय एखादा जर फंक्शन कार्यक्रम जर असेल ज्याला जास्तीत जास्त नारळ लागतात तर तो नारळ विकत घेऊ शकतो इथून. 7000 टोटल. तर बघा 7000 या टेम्पोमध्ये नारळ आलेले आहे, 7000 पूर्ण भरून. तर इकडं बघा पूर्ण वर्कर आहे, ऑटो, अच्छा नारियल परचेसिंग, हां तर वर्कर, हां तो total worker
ऑटो. ये वाला नारियल वर्कर, total worker 7 number.
7 member, 7 member, हां हेवी शॉप में इधर.
ये शॉप में, ये शॉप में
तर हेवी वर्क आहे ना. नारळ जर बोलला ना तर खूप वजन असते. आणि नारळ बघा देण्याची इकडं पद्धत कशी आहे, एकदम अशी बास्केट आहे बघा. हा टब आहे, या टबमध्ये टोटल कितना 100 कस्टमर.
फुल 100 है.
तर आता 100 घेण्यासाठी कस्टमर आलाय आणि त्याला ना या बास्केट 100.
ये वाला बड़ा वाला फुल 100 है.
अच्छा, तर मग हे जे आहे ना टब याच्यामध्ये
ये वाला साइज में 125,
हे वाला में 125, ये वाला 100.
100.
हां, जर हे जर नारळ जर ह्याच्यामध्ये टाकलं ना तर 100 होतात आणि हे जर टाकलं तर 125 आहे ना,
ये छोटा वाला, ये रेट वाला 150.
150. जर बारका जर नारळ टाकला या टबामध्ये तर 150 नारळ. तर आता 100, हां जर मोठा नारळ टाकला तर 100 सांगता येतो.
फुल बिग साइज 100.
तर तुम्हाला सांगतो आता नारळांची इथल्या दुकानातली किंमत सर्वात कमी किमतीचा नारळ तुम्हाला दाखवतो, तो म्हणजे 10 रुपयाचा नारळ. हा बघा, हा कदाचित आपल्याकडं पण येतो विकायला एवढ्या साईजचा. हा बघा, हा जो ढीग पडलाय ना हा बघा बारकुसाच नारळ आहे एकदम, 10 रुपयाचा नारळ.
बघा रासच्या रास लागले नारळांची. आणि हा आहे 13 रुपीज ना, 15 रुपये, 15 रुपये.
15 रुपया
ह्या
नॉर्मल साइज,
15 नॉर्मल आहे ना. हां, वो 10 और ये 15, छोटावाला हे 15.
छोटा वाला है, साइज वाला
आणि हा 15 रुपयाला नारळ आहे एक. आणि इकडं आलो तर 24, 22, 22 रुपये, 23. हां, तर हा 22 रुपयाला नारळ आहे. हा ही जो पुरा जर तुम्ही ढीग बघताय ना, 22 रुपयाचा नारळ.
रुपया.
10 रुपया. हां, हे 10 रुपया. हां, तर ते बघा मगाशी मी तुम्हाला बोललो ना ते 10 रुपये. त्याच्यानंतर मग हा सुद्धा नारळ मस्त आहे, साईजमध्ये चांगला आहे, 23. हां, हा जो पूर्ण जर तुम्ही ढीग बघताय ना, हा 23 रुपयाचा नारळ आहे.
ये वाला 23।
हा बघा, हां बहुत बढिया. हा जर नारळ जर तुम्ही घेतला ना 23 रुपयाचा तर एकदम मस्त आहे. एखादा जर कार्यक्रम तुमच्या जर असेल घरामध्ये तर, पण त्यासाठी तुम्हाला यावं लागेल विशाखापट्टणममध्ये. तर हा असा होटल में कलरवाला, ये रेड कलर चेंज है,
ये वाला कलर में होटल में चटनी वाला, हाँ अच्छा वाला नारियल,
नारियल अच्छा वाला है क्या ये?
वो नारियल में होटल में चटनी, या coconut चटनी, ये वाला सेम ये टेम्पल वाला, ये वाला होटल वाला।
चटनी. और ये व्हाइट वाला, व्हाइट वाला डिफरंट कलर सेम. हां, होटलवाला म्हणजे जर लाल जर काढला ना नारळ तर चांगला असतो असं ते बोलतायत. आम्हाला पण माहिती नव्हतं, आत्ता माहीत झालंय. कदाचित तुम्हाला पण हेच माहिती झालं. आणि व्हाईट जो नारळ आहे ना हा चटणी वगैरे टेम्पल में आहे ना. तर बघा त्या साईडला पण दुकान बघायला मिळते आपल्याला नारळांचा. त्याच्यानंतर इकडं पण आतापर्यंत आपण हा सुद्धा कव्हर केला आणि त्या साईडला एक हा होता दुकान, तो सुद्धा कव्हर केला. आता आपण चाललो इकडं आणि इकडं चाललं ते म्हणजे फुल खरेदी. तुम्ही जर खरेदी बघितलं नाही बघा, अशा रिक्षा येतात आणि रिक्षा टॉप अप करून जाणार. रिक्षाला बांधले बघा कसं नारळ, कदाचित अजून त्याला नारळ आतमध्ये टाकायचे असेल. बघा मागं कसं नारळ बसलेत, मागं बघा जसं पॅसेंजर बसतात तसं नारळांच्या पिशव्या घेऊन बसलेल्या आहेत नारळ आतमध्ये. त्याच्यानंतर इकडं बघा पूर्ण खरेदी चाललंय, प्रत्येक नारळ घेण्याची. आता नारळामध्ये वेगवेगळ्या जागेतून नारळ येतात, त्याच्यामुळं ज्याला नारळ जिथून घ्यायचा तिथूनच घेतला जातो. हे बघा कसं नारळ आहेत. How much one piece? 25, 25 रुपयाला नारळ आहे बघा, 25. कहाँ से एक्सपोर्ट? हाँ, अनाकापल्ली. हा, अनाकापल्ली. आणि त्यांनी दुसऱ्याकडून आणलं. तर बघितलं हा अनाकापल्लीचा नारळ आहे. आणि प्रत्येक मॉर्निंग टाइम
मॉर्निंग आता है 3 o'clock,
3 o'clock और क्लोज कब होगा?
3 o'clock close 11:30
11:30. अच्छा, म्हणजे 11 11:30 वाजेपर्यंत क्लोज होऊन जातो. ऑल नारियल सेल, पूरा सेल होता है.
पूरा सेल हो जाता है।
सबसे बेस्ट नारियल क्वालिटी होती है या कैसे?
क्वालिटी कुछ नहीं है, क्वालिटी सब ऐसी है,
ऐसे जैसे आप साइज के हिसाब से ही ले सकते हो, जैसे क्वालिटी वगैरह ऐसा कुछ नहीं होता नारियल में.
साइज के हिसाब से दाम लेता है बस।
तर बघा नारळामध्ये क्वालिटी वगैरे नसतंय, पण मगाशी आपल्याला बघायला मिळाला व्हाईट आणि थोडासा चॉकलेटी कलरचा नारळ. जर हा जर नारळ बघा, या नारळाचा ढीग लागलाय आणि हा नारळ आहे तो म्हणजे फुटलेला. हा नारळ मोठा मोठा नारळ फुटलेला आहे.
आता ज्याला पण सुकवायला घ्यायचा जायचं असेल, ज्याला सुकवायचा असेल नारळ, किंवा जर नारळांची काही जर अशी जर रेसिपी बनवायची असेल, किंवा जर एखादा सण वगैरे असेल आजच किंवा उद्या 2 दिवसामध्ये, तर फुटलेला नारळ घेऊन जायला मस्त. कारण हा जो मोठा मोठा जरी नारळ आहे ना, हा 7 ते 8 रुपयाला तुटलेला नारळ. तर याची ही खासियत आहे प्राईज. आणि तिकडं बघा चाललंय सेट आउट, पूर्ण नारळ बघा कसं टबामध्ये टाकतायत. 100 का ना पुरा टोटल 100, हां 100चा पूर्ण तो साचा आहे, त्याच्यामुळं तो बास्केट आहे ना, हा जो टब आहे तो तेवढाच मोठा आहे. ते बघा कशी सेट आउट चाललंय, फास्ट काम चाललंय, एकदम फास्ट काम. ते बघा तिकडं पण फास्ट काम, इकडं पण फास्ट काम. तर बघा टब पूर्ण आहे ना भरला आणि ह्याच्यामध्ये टोटल आहे 100 नारळ. आणि बघा कसं गाडी बघा त्यांनी कशी रिक्षाला केली मॉडिफाय. चला लोड टोटल अन्ना कितना लेके, टोटल टोटल कितना लेके जाएंगे?
टोटल 2000।
2000. तर बघा 2000 नारळ एका रिक्षामध्ये. टोटल जाएगा 2000 जाएगा. तर बघा 2000 नारळ. आणि रिक्षा बघा त्यांनी फक्त मॉडिफाय केले, पूर्ण सीटा आहेत ना ते काढलीत, कदाचित हात त्याचा धंदा असेल. बघा तिकडनं जाली वगैरे लावले. तर आपल्याला रिक्षा पण मॉडिफाय केलेली बघायला मिळते आणि हाच त्याचा धंदा असेल, त्याच्यामुळं त्यांनी मॉडिफाय केले नारळ घेऊन जाण्यासाठी. त्याच्यानंतर आपण चाललो तो म्हणजे दुसऱ्या साईडला. तर हा नजारा बघा, इकडचा सुद्धा टेम्पो आहे ना पूर्ण टॉप ऑफ भरून आलाय. आणि इकडं मला थोडीशी साईज मोठी वाटतंय. हे बघा या साईडला बघा ढीक कसा पडलाय, या साईडला ढीक पडलाय.
हाय,
अन्ना कैसा वन पीस?
एक piece 22 rupees,
22 rupees. Size दिखाओ. हाँ बिग साईज, बिग साईज सबसे ज़्यादा, म्हणजे सर्वात आतापर्यंत मार्केटमध्ये आपण जो नारळ दाखवला ना त्याच्यापेक्षा सर्वात मोठा नारळ आहे बघा.
बड़ा साइज
22 rupees one piece, 15 rupees.
15 rupees.
बघा 15 रुपयाचा नारळ बारका आणि सर्वात मोठा नारळ इथं बघायला आपल्याला मिळते. आता जर तुम्ही बघितलात ना तर गाडी बघा भरून आले आणि एवढी जी गाडी होती ती खाली झाली आणि एवढी जी गाडी आहे ना ती अजून पण आहे आणि ही पण लगेच टॉपअप झालेली गाडी विकली जाईल. तर मित्रांनो इथला जो लोकेशन आहे ना हा तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅपच्या द्वारे मी देत आहे. तुम्ही तिथं जाऊन क्लिक करून तुमच्या मेंदूला बंद करून तुम्ही नक्कीच चेक करू शकता की हे market तुम्ही जिथून बघताय मोबाईलवरून किंवा टीव्हीवरून किती लांब आहे ते तुम्हाला नक्कीच माहीत होईल. तर चला मित्रांनो, हा जो market आहे ना डेलीचा market आहे, म्हणजे हप्त्यातून 7 दिवस हा market भरत असतो. सकाळी 3:30 ते किंवा 4 वाजता चालू होतो, तो 10 ते 11 वाजेपर्यंत, 11:30 वाजेपर्यंत राहतो. तर चला भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. बघा बसचा कलर बघा आंध्र प्रदेशमधील, आपला पण लाल पण इकडं व्हाईट कलर. तर हा असा नजारा हे बघा.